वाक्यांचा वेगवेगळ्या भागातील चुकीचा भाग ओळखणे. यामध्ये प्रश्नवाक्य चार भागात विभागले जाते. त्यावर आधारित वाक्यातील चुकीचा भाग ओळखून योग्य पर्याय क्रमांक निवडायचा असतो. एक, जिंकली आमचा जिंकला संघ कबड्डीचा सामना. एक जिंकली, दोन आमचा, तीन राहायची, चार जिंकला. बरोबर उत्तर एक, जिंकली. दोन, आम्ही भाजी बाजारातून आणूया आपण. एक आम्ही, दोन आपण, तीन भाजी, चार बाजारातून. बरोबर उत्तर एक, आम्ही. तीन, घातला ताईने सदरा बाळाला घातली. एक घातला, दोन ताईने, तीन बाळाला, चार घातली. बरोबर उत्तर चार, घातली. चार, सूर्याभोवती फिरतो फिरते पृथ्वी. एक सूर्याभोवती, दोन फिरतो, तीन फिरते, चार पृथ्वी. बरोबर उत्तर दोन, फिरतो. पाच, मिळाले तुला शाब्बास, चांगले, अरे रे गुण. एक मिळाले तुला, दोन शाब्बास, तीन चांगले, चार अरे रे. बरोबर उत्तर चार, अरे रे. सहा, पाहिली चाटून दगड पाहिला. एक पाहिली, दोन चाटून, तीन दगड, चार पाहिला. बरोबर उत्तर एक, पाहिली.
8. आला मुलांना मजा, पतंग उडवून आली. एक आला, दोन मजा, तीन मुलांना, चार आली. बरोबर उत्तर एक आला. 9. बापरे मोठा साप, केवढा अरे रे. एक बापरे, दोन मोठा साप, तीन केवढा, चार अरे रे. बरोबर उत्तर चार अरे रे. 10. किती बसून खायचं? दिसू येतं कुठे? एक किती, दोन बसून खायचं, तीन दिस येतं, चार कुठे? बरोबर उत्तर चार कुठे.